श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला कवड्यांबद्दल अतिशय प्रभावी व सोपे घरगुती उपाय सांगणार आहे. जर घरामध्ये पैशाची सतत ओढाताण जाणवत असेल तर लाल कपड्यामध्ये एक पिवळी कवडी लपेटून आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवणे, त्यामुळे धनलाभ होण्यास सुरुवात होईल. उपाय दुसरा, 7 पिवळ्या कवड्या आणि 7 हळकुंडे पिवळ्या कपड्यांमध्ये बांधून घरामध्ये ईशान्य दिशेला किंवा आपल्या देवघरात बांधून ठेवणे. नित्यनियमाने त्याची पूजा केल्यास घरामध्ये सुखशांती व प्रेमाचे वातावरण निर्माण होते. उपाय तिसरा, जर शत्रू त्रास करत असतील किंवा गरज नसताना मनस्ताप देत असतील तर काळ्या कपड्यांमध्ये एक कवडी बांधून ती आपल्या शत्रूच्या दारामध्ये पुरावी. त्यामुळे शत्रूचे विनाकारण त्रास देणे बंद होऊन तो मित्रासारखा वागू लागेल. उपाय चौथा, जर मुलांना सारखी नजर लागत असेल किंवा त्यांच्यावर कोणतेही संकट येऊ नये म्हणून पिवळी कवडी मुलांच्या रोज रात्री उशाखाली ठेवावी. त्यामुळे त्यांच्यावर कोणतेही संकट किंवा नजरदोष होत नाही. उपाय पाचवा, जर तुमचा व्यवसायात सतत चढ उतार होत असेल किंवा तुमचा व्यवसाय एकसारखा चालत नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी रात्री 9 गुलाबाची लाल फुले व 9 पिवळ्या कवड्या तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ओम महालक्ष्मी नमः हा 21 वेळा मंत्र जाप म्हणून या वस्तू पैशाच्या ड्रॉवरमध्ये ठेवाव्यात. याने तुमचा व्यवसाय तेजीत चालेल व व्यवसायात येणाऱ्या रुकावटी हळूहळू थांबतील. व्यवसायात संतुलन होण्यास मदत होईल. उपाय सहावा, 5 पिवळ्या कवड्या आपल्या स्वतःच्या घरात पुरल्याने घरात भांडणे होणार नाहीत व घरामध्ये सुखशांती नांदेल. जर तुम्ही घराचे नवीन बांधकाम सुरू केले असेल तर 12 कवड्या काळ्या दोऱ्यामध्ये बांधून ते मुख्य दरवाजाच्या चौकटीला बांधणे, म्हणजे असे केल्याने नजरदोष होत नाही घराला व त्यामुळे तुमच्या घराचे बांधकाम सुरक्षितपणे पार पडले जाईल. धन्यवाद. अशाच छोट्या मोठ्या उपायांसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.